जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. हा एक मल्टीलायनर प्रश्न असून यात आपल्याला योग्य विधाने ओळखायची आहेत. पहिलं विधान काय म्हणतं? पंतप्रधान मोदी यांनी दोन ते नऊ जुलै दरम्यान घाना, त्रिनिदाद आणि टोबॅगो, अर्जेंटिना, ब्राझील व नामिबिया या पाच देशांचा दौरा केला. मित्रांनो, हे विधान बरोबर आहे. पंतप्रधान मोदी यांनी घाना, त्रिनिदाद आणि टोबॅगो, अर्जेंटिना, ब्राझील व नामिबिया या पाच देशांनाच भेटी दिल्या आहेत. दुसरं विधान पहा. या दौऱ्यादरम्यान पंतप्रधान मोदी यांना आपल्या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करणारा नामिबिया हा सव्वीसवा तर ब्राझील हा सत्तावीसवा देश ठरला. मित्रांनो, या दौऱ्यादरम्यान ब्राझील आणि नामिबिया या देशांनी पंतप्रधान मोदी यांना आपल्या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केलं, पण ब्राझील हा मोदी यांना सन्मानित करणारा आतापर्यंतचा सव्वीसवा देश ठरला, तर नामिबिया हा पंतप्रधान मोदी यांना सन्मानित करणारा सत्तावीसवा देश ठरला. यामुळं बी हे विधान चुकीचं ठरतं. याआधी पंतप्रधान मोदी यांना घाना व त्रिनिदाद आणि टोबॅगो या देशांनी सुद्धा आपल्या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केलं असल्यामुळं सी विधान सुद्धा बरोबर आहे. यात आपल्याला योग्य विधाने ओळखायची होती. ए व सी हे विधान बरोबर आहेत, त्यासाठी या प्रश्नाचं उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर आहे. बरं, आता या ब्राझीलच्या सर्वोच्च पुरस्काराचं नाव काय आहे? तर Grand Collar of the National Order of the Southern Cross असे या पुरस्काराचं नाव असून पंतप्रधान मोदी यांना हा पुरस्कार ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष लुईस लुला दा सिल्वा यांनी आठ जुलै रोजी ब्राझिलिया येथे प्रदान केला. यासह ब्राझील व भारत या दोन देशामध्ये एकूण सहा करार करण्यात आले असून येत्या पाच वर्षात दोन्ही देशातील व्यापार दुप्पट म्हणजेच वीस अब्ज अमेरिकी डॉलर करण्याचं लक्ष्य सुद्धा ठेवण्यात आलं आहे. आणि नामिबिया या देशाने पंतप्रधान मोदी यांना the Order of the Most Ancient Welwitschia Mirabilis या पुरस्काराने सन्मानित केला आहे व हा पुरस्कार पंतप्रधान मोदी यांना नामिबियाचे राष्ट्रपती नेतुम्बो नंदी नदेवता यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. पंतप्रधान मोदी यांनी पहिल्यांदाच नामिबिया या देशाला भेट दिली असून या भेटीदरम्यान दोन्ही देशात एकूण चार करार करण्यात आले. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. यासहच हे सुद्धा लक्षात ठेवा, पंतप्रधान मोदी यांना सन्मानित करणारा पंचवीसवा देश हा त्रिनिदाद आणि टोबॅगो आहे. या देशाने मोदी यांना the Order of the Republic of Trinidad and Tobago या पुरस्काराने सन्मानित केलं. चोवीसवा देश घाना असून घानाने Officer of the Order of the Star of Ghana या पुरस्काराने सन्मानित केला आहे. तेवीसवा सायप्रस असून सायप्रसने Grand Cross of the Order of Makarios तीन हा पुरस्कार मोदी यांना दिला आहे. या सर्व पुरस्कारांचे नाव व हा पुरस्कार कोणत्या देशाद्वारे देण्यात आला हे पक्का आपल्याला लक्षात ठेवायचं. येणाऱ्या एक्झाममध्ये निश्चित तुम्हाला यावर आधारित एक प्रश्न पाहण्यास मिळेल. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन पहा. पाण्याखाली उतरून मदत कार्य करणाऱ्या भारताच्या पहिल्या जहाजाचं नाव काय आहे? तर पाण्याखाली उतरून मदत कार्य करणाऱ्या भारताच्या पहिल्या जहाजाचं नाव निस्तार असं आहे. निस्तार हा एक संस्कृत शब्द असून त्याचा अर्थ मुक्ती, बचाव किंवा तारणहार असा होतो. हे जे निस्तार जहाज आहे हे जहाज हिंदुस्तान शिपयार्ड लिमिटेडने आठ जुलै रोजी विशाखापट्टणम येथे भारतीय नौदलाकडे सुपूर्द केलं. या जहाजाचं वैशिष्ट्य म्हणजे हे जहाज तीनशे मीटर खोल समुद्रात डायव्हिंग करू शकतं. अशा प्रकारचे जहाज जगभरातील काही निवडक नौदलाकडेच आहेत व त्यात आता आपल्या नौदलाचा देखील समावेश झाला आहे. या जहाजाचं वजन सुमारे दहा हजार टन इतकं असून याची लांबी ही एकशे अठरा मीटर आहे व या जहाजाच्या निर्मितीसाठी जवळपास पंच्याहत्तर टक्के सामग्री ही स्वदेशीच वापरण्यात आली आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, नोट करून घ्या. आणि आता हा प्रश्न पहा काय म्हणतो. त्रेपन्नव्या F I G artistic gymnastics world championship दोन हजार पंचवीसचं आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच या त्रेपन्नव्या F I G artistic gymnastics world चॅम्पियनशिपचं आयोजन इंडोनेशिया या देशात करण्यात येणार आहे. इंडोनेशियामध्ये कुठे? तर इंडोनेशियामधील जकार्ता येथे ही स्पर्धा एकोणीस ते पंचवीस ऑक्टोबर दरम्यान चालेल. मित्रांनो, या स्पर्धेचं आयोजन प्रथमच आग्नेय आशियात होत असून इंडोनेशिया प्रथमच ही स्पर्धा आयोजित करत आहे. पुढील प्रश्न पहा. नवजात व लहान मुलांसाठी असलेल्या पहिल्या मलेरिया औषधाला नुकतीच मंजुरी देण्यात आली, तर त्या औषधाचं नाव काय? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच कोआर्टेम बेबी असं या औषधाचं नाव आहे. आणि हे औषध काही देशांमध्ये रियामेट बेबी या नावानं सुद्धा ओळखलं जातं व या औषधाची निर्मिती नोवार्टिस या कंपनीने केली असून ही एक स्वित्झर्लंडमधील कंपनी आहे व आता नवजात व लहान मुलांच्या मलेरिया औषधाला मान्यता देणारा स्वित्झर्लंड हा जगातील पहिला देश ठरला आहे. कारण स्वित्झर्लंडच्या स्विस मेडिकनेच या औषधाला मान्यता दिली असून आता लहान मुलांसाठीचं हे अशा प्रकारचं पहिलंच औषध आहे. हे जे औषध आहे हे नवजात आणि दोन ते पाच किलो वजनाच्या अर्भकांना सुद्धा देता येणार आहे. आतापर्यंत इतक्या लहान मुलांसाठी असं औषध नव्हतं, पण आता हे कोआर्टेम बेबी अशा प्रकारचं जगातील पहिलं औषध ठरलं आहे. बरं, मलेरिया हा कोणत्या आदिजीवामुळे होणारा आजार आहे? तर प्लाझ्मोडियम विवाक्स या आदिजीवामुळे हा आजार होतो आणि याच्या प्रसारासाठी ॲनाफिलिस डासांची मादी कारणीभूत असते. आणि या आजारात प्लाझ्मोडियम हा आदिजीव शरीरातील लोहित रक्तपेशीवर हल्ला करतो. नेक्स्ट क्वेश्चन, परख संस्थेद्वारे प्रकाशित राष्ट्रीय शैक्षणिक सर्वेक्षणात कोणत्या राज्याने अव्वल स्थान पटकावले? तर आता या परख संस्थेद्वारे प्रकाशित राष्ट्रीय शैक्षणिक सर्वेक्षणात पंजाब या राज्यानं अव्वल स्थान पटकावलं आहे. मित्रांनो, या परख संस्थेद्वारे राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस नुसार चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी देश पातळीवर हे सर्वेक्षण करण्यात आलं होतं व यात तिसरी, सहावी आणि नववीतील विद्यार्थ्यांची भाषा, गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र व परिसर अभ्यास या विषयामधील संपादन क्षमता तपासण्यात आली. या सर्वेक्षणात देशभरातील सत्याऐंशी हजार शाळांमधील सुमारे तेवीस लाख विद्यार्थी सहभागी होते. बरं, आपला महाराष्ट्र यात कितव्या स्थानावर आहे? तर महाराष्ट्र यात आठव्या क्रमांकावर आहे व या सर्वेक्षणात आपल्या कोल्हापूर जिल्ह्याने सर्व इयत्तांमध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. मित्रांनो, याआधी अशा प्रकारचं एक सर्वेक्षण दोन हजार एकवीस मध्ये सुद्धा झालं होतं. त्याच्याशी तुलना करता नववीचा गणित विषय वगळता महाराष्ट्राच्या सरासरी संपादनुकीमध्ये तीन टक्के वाढ झाली आहे. या सर्वेक्षणात राज्यातील चार हजार तीनशे चौदा शाळा, तेरा हजार नऊशे तीस शिक्षक व एक लाख तेवीस हजार विद्यार्थी सहभागी होते. मुलांची संख्या यात एकावन्न टक्के तर मुलींची संख्या ही एकोणपन्नास टक्के इतकी होती. नेक्स्ट क्वेश्चन, कोणता देश हा जगातील सर्वात मोठा जैव इंधन ग्राहक ठरला आहे? तर आता जगातील सर्वात मोठा जैव इंधन ग्राहक हा अमेरिका आहे. अलीकडेच लंडन येथील एनर्जी इन्स्टिट्यूटने Statistical Review of the World Energy हा अहवाल प्रकाशित केला असून यात अमेरिका सर्वाधिक जैव इंधन विकत घेणाऱ्या यादीत पहिल्या क्रमांकावर आहे. अमेरिकेनंतर यात दुसऱ्यावर ब्राझील, तिसऱ्यावर इंडोनेशिया, तर चौथ्या क्रमांकावर आपला भारत आहे. कितव्या क्रमांकावर? तर चौथ्या क्रमांकावर आपला भारत आहे आणि भारतानंतर चीन या देशाचा क्रमांक लागतो. आता हा प्रश्न पहा, डॉक्टर दुर्गा दीक्षित यांचे नुकतेच वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी निधन झाले, तर त्या कोणत्या भाषेच्या अभ्यासासाठी ओळखल्या जात? तर या ज्या डॉक्टर दुर्गा दीक्षित आहेत या हिंदी या भाषेच्या अभ्यासासाठी ओळखल्या जात. यासच त्या एक लेखिका देखील होत्या आणि त्यांच्याविषयी अधिक सांगायचं झालं तर त्या महाराष्ट्र हिंदी परिषदेच्या संस्थापक अध्यक्षा होत्या. यासच त्यांनी एके भारती रिसर्च इन्स्टिट्यूट आणि एके भारती प्रतिष्ठानची सुद्धा स्थापना केली होती व त्यांनी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या हिंदी विभाग प्रमुख म्हणून देखील कार्य केलेलं आहे. त्यांनी काही लिहिलेली पुस्तक सुद्धा आहेत, ती सुद्धा नोट करून घ्या. रस सिद्धांत का सामाजिक मूल्यांकन, नाटक और नाटक शैलियाँ, महाराष्ट्र का लोकधर्मी नाट्य, हिंदी रंगमंच का आलक्षित संदर्भ ही त्यांची काही पुस्तके आहेत. नोट करून घ्या, त्यांची पुस्तके सुद्धा आपल्याला एक्झाममध्ये विचारली जाऊ शकतात.
पुढील प्रश्न, मुंबईतील कर्नाक पूल आता कोणत्या नवीन नावाने ओळखला जाईल? तर आता मुंबईतील कर्नाक पूल हा सिंदूर पूल या नावाने ओळखला जाईल. बऱ्याच दिवसापासून या पुलाचं उद्घाटन याच्या नावासाठीच पुढे ढकलण्यात येत होतं. शेवटी आता या पुलाला सिंदूर हे नाव देण्यात आलं असून दहा जुलै रोजी या पुलाचं उद्घाटन आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. या पुलाची एकूण लांबी तीनशे बेचाळीस मीटर इतकी असून हा पूल दक्षिण मुंबईतील पूर्व पश्चिम भागाला जोडतो. नेक्स्ट क्वेश्चन, ॲपल या कंपनीचे नवीन सी ओ ओ कोण बनले आहेत? तर आता ॲपल या कंपनीचे नवीन सी ओ ओ हे सहीब खान बनले आहेत. सहीब खान देखील भारतीय वंशाचे असून ते आता ॲपलचे चीफ ऑपरेटिंग ऑफिसर म्हणजे सी ओ ओ म्हणून कार्य करतील. ते ॲपल या कंपनीमध्ये तीस वर्षापासून कार्यरत असून दोन हजार एकोणीसमध्ये त्यांची वरिष्ठ उपाध्यक्ष म्हणून नेमणूक करण्यात आली होती व त्यांच्याकडे आता सी ओ ओ या पदाचा पदभार सोपविण्यात आला. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, राष्ट्रीय मत्स्य शेतकरी दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो राष्ट्रीय मत्स्य शेतकरी दिवस आहे हा दरवर्षी दहा जुलै रोजी साजरा केला जातो व हा दिवस पहिल्यांदा कधी साजरा करण्यात आला होता? तर दोन हजार एक मध्ये हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला होता. बरं, तुम्हाला माहित आहे का नीळ क्रांती कशाशी संबंधित आहे? तर नीळ क्रांती मत्स्य व सागरी उत्पादनाशी संबंधित आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, जेनिफर सिमन्स या कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती बनल्या? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच त्या सुरिनाम या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती बनल्या आहेत. त्या कोणत्या पक्षाच्या नेत्या आहेत? तर नॅशनल डेमोक्रेटिक पक्षाच्या त्या नेत्या असून सोळा जुलै रोजी त्या राष्ट्रपती पदाची शपथ घेतील. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कोणते राज्य हे क्षयरोग रुग्णांसाठी भविष्यसूचक मृत्यू मॉडेल लागू करणारे भारतातील पहिले राज्य ठरले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.